जाऊन त्यांची भेट मागितली किंवा जाणं हे खोटं आहे. ही आमची लढाई संविधान वाचवायची लढाई.
राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा आपल्यासोबत आहेत. बाबा, खरं तर saam TVमध्ये आपलं स्वागत अगोदर.
धन्यवाद.
महाविकास आघाडीमध्ये वंचित येण्यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न चालू होते इकडे दोन्ही बाजूंना. मात्र सध्या प्रकाश आंबेडकरांचं असं स्टेटमेंट येते की महाविकास आघाडीमध्ये चर्चा करण्यासाठी जे पृथ्वीराज बाबा माझ्याकडे येत होते त्यांचं स्टेटस काय, अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य आहे. कशा पद्धतीनं बघता याकडे?
पण दोन गोष्टी तुम्ही पहिल्यांदा जे वक्तव्य केलं की वंचित आघाडीनी महाविकास आघाडीमध्ये यावं याकरता आम्ही प्रयत्न केले, दोन्ही बाजूनी झाले हे खरं नाही आहे. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, मी त्यांना कधीही त्यांच्याकडे गेलो नाही किंवा मी जाऊन त्यांची भेट मागितली किंवा जाणं हे खोटं आहे, अजिबात नाही. जागा वाटपामध्ये माझा काही रोल नव्हता. आमची 3 लोकांची समिती होती, त्यामध्ये काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्ष नेते आणि CLP leader Balasaheb Thorat. त्याच्या आधी अशोकराव चव्हाण यांना काँग्रेस पक्षाने नॉमिनेट केलं होतं. मी नव्हतो त्या कमिटीमध्ये, कारण 3-3 लोकच बसावेत असं ठरलं होतं. त्यामुळे मी त्यांच्याकडे जाणं किंवा मी त्यांना विनंती करणं, त्यांची वेळ मागितणं, हे आता ते कशाच्या आधारावर बोलतात मला काही माहिती नाही.
खरं तर त्यांचा आपण इतिहास जर बघितला बाबा, तर MIM सोबत पण त्यांची युती होती, मात्र जागा वाटपावरूनच तो तिढा झालेला. आता काँग्रेससोबत ही असंच होते. आपण वंचित बहुजन आघाडीचं आत्ताचं जर स्टेटस बघितलं तर काही ठिकाणी त्यांचे उमेदवार जे आहेत ते अर्ज माघारी घेत आहेत, काही ठिकाणी ते उमेदवार बदलत आहेत सुद्धा. कशा पद्धतीने बघता या भूमिकेकडे?
ठीक आहे, वंचितनी त्यांचा पक्ष कसा चालवावा हे प्रकाश आंबेडकर ठरवतील. पण आज SOLAPUR मध्ये वंचितच्या उमेदवारांना माघार घेतलेली आहे, त्याचे मी धन्यवाद व्यक्त करतो. कारण एक गोष्ट स्पष्ट आहे, जे 2019च्या निवडणुकीमध्ये आपल्याला स्पष्ट झालं की एका बाजूला मोदींच्या विरोधात एकास एक उमेदवार द्यायचा आमचा प्रयत्न असताना अनेक उमेदवार उभं करून विरोधी पक्षांची मतं विभाजन करण्यामुळं काय होतं ते 2019ला maharashtra नं पाहिलेलं आहे. वंचित आघाडीच्या उमेदवारीमुळं SOLAPUR सकट 7 इतर जागांचा आमचं नुकसान झाल्याने भाजपचे खासदार निवडून आले. हा इतिहास स्पष्ट आहे. एका ठिकाणी तर MIM आघाडीचा खासदारही निवडून आला. म्हणून यावेळेला आम्ही एकंदरीतच विचार केला की विपक्षी मतांचं विभाजन होऊ देता कामा नये, कारण भाजपला तेच पाहिजे होतं. भाजपला फक्त 30%चा जनाधार आहे. 70% लोक भाजपच्या विरोधात असताना देखील का निवडून येतात, तर ते विरोधी पक्षाचं विभाजन करण्यामध्ये यशस्वी होतात. आणि म्हणूनच यावेळेला MIMनी वंचितची साथ सोडली.
2019ला वंचित आणि एमआयएम आघाडीला 7% मतं होती. आता एमआयएम जर सोडून गेलं तर वंचितकडं 19च्या तुलनेमध्ये 3-1% मतं राहिली असं मला वाटतं. आणि आता हा जो संविधान बचावाचा मुद्दा पुढं आलेला आहे आणि कोणीही जर भाजपच्या विरोधात उमेदवारी केली आणि विरोधकांची मतं जर विभाजित केली तर त्याचा फायदा भाजपला होतो हे लोकांना कळलं आहे. तर त्यामुळं आता वंचितच्या उमेदवारीमुळं किती टक्के मतं त्यांना पडतील हे त्यांना लखलाभ आहे, ते ठरवतील. मला ते फार मोठे नेते आहेत, एका पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यामुळं माझी त्यांची वेळ मागावी किंवा त्यांची चर्चा करावी एवढी काही उंची नाही हे मी मान्य करतो. परंतु माझी आंबेडकरी जनतेला विनंती आहे की प्रकाश आंबेडकरांच्या वंचित पक्षाला मतदान केल्यामुळं कुठल्या पक्षाचा फायदा होतो? कारण आज एकतर इंडिया आघाडी देशात सरकार स्थापन करेल किंवा मोदी पुन्हा पंतप्रधान होतील, तर वंचितच्या उमेदवारीमुळं कोणाचा फायदा होतो तरी अगदी सद्विवेक बुद्धीला विचारलं पाहिजे आणि निर्णय घेतला पाहिजे.
तुमची जरी अशी भूमिका असली तरी ते असं म्हणतायत की काँग्रेस सेटलमेंट करतं आणि मोदींच्या विरोधात लढण्यासाठी मुख्य विरोधक हे आम्हीच आहोत, मीच मुख्य विरोधक मोदींना आहे.
काय त्याच्यावर मी काय भाष्य करणार? जर त्यांना त्यांचं ते असं मत असेल तर त्यांना लखलाभ आहे.
पण वारंवार अशा पद्धतीची स्टेटमेंट्स येणं किंवा प्रत्येक वेळेला हा जागा वाटपामध्ये वेगवेगळे मुद्दे काढून जागा वाटपाचा तिढा जो आहे तो आणखीन वाढवणं, या भूमिकेकडे कशा पद्धतीनं बघता?
नाही, शेवटी 2019ला जागा वाटप झालं नाही, आता झालं नाही. आम्हाला माझ्या माहितीप्रमाणे मी काही चर्चा करतो नाही, बिलकुल नाही, मी काही त्याबद्दल टिप्पणी करणार नाही.
कुठेतरी स्वभावाचा दोष.
मी माझ्या माहितीप्रमाणे मी नसलो तरी त्यांना 5 खासदारकीच्या जागा देऊ केल्या होत्या, त्यांनी का स्वीकारल्या नाही ते त्यांना तुम्ही विचारावं लागेल. पण मी त्यांच्यावर व्यक्तिगत काही बोलणार नाही. त्यांनी जर मोदींच्या ऐवजी काँग्रेसवर त्यांना टीका करणं परवडत असेल तर त्यांनी करावी. पण माझी विनंती आंबेडकरी जनतेला आहे, ही आमची लढाई संविधान वाचवायची लढाई. ही संविधानाचा फायदा फक्त आंबेडकरी जनतेला झाला आहे असं नाही, आम्हा सगळ्यांना फायदा झाला आहे. आज OBC समाजाला आरक्षण मिळतं आहे, आज SC समाजाला आरक्षण मिळतं आहे, आज बहुजनांची स्थिती जी वाढलेली आहे ती त्या संविधानामुळे वाढलेली आहे. आज वर्णव्यवस्थेमध्ये आपण 5000 वर्ष काढली, देश पारतंत्र्यात गेला, ती व्यवस्था आम्हाला पुन्हा आणायची का? तर ही लढाई संविधान वाचवण्याकरता, समता, न्याय हे विचार जपण्याकरता आहे. म्हणून माझी विनंती आहे की आंबेडकरांना काय करायचं ते करतील प्रकाशजींना, पण जनतेने मात्र स्वतंत्र विचार केला पाहिजे की वंचितला मतं दिल्यामुळं कोणाचा फायदा होतो.
नक्कीच. तर हे होते पृथ्वीराज बाबा, त्यांनी त्यांच्या स्वभावाप्रमाणे प्रकाश आंबेडकर यांना उत्तर दिलेले आहेत. Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.